नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. त्यात आता एक नवीन मालिकाची भर पडली आहे. स्टार प्रवाहवर एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेच्या अभिनेत्रीचा प्रोमो यापूर्वी प्रदर्शित करण्यात आला होता. तेव्हापासूनच प्रेक्षकांना या मालिकेची उत्सुकता होती. आता अखेर स्टार प्रवाहने त्याच्या नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित केलाय, जो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. यात स्टार प्रवाहची जुनी नायिका पुन्हा एकदा मुख्य भूमिकेत दिसते. स्टार प्रवाहने नुकतंच या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या मालिकेत फुलाला सुगंध मातीचा मालिकेतील कीर्ती म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकर मुख्य भूमिकेत दिसणार आहे. ती गावाकडची काम शेतात करणारी मुलगी आहे, तर तिच्या विरुद्ध मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील सार्थक म्हणजेच अभिनेता अभिषेक रहाळकर मुख्य भूमिकेत दिसणार आहे. अभिषेक हा शहरात राहणारा एक श्रीमंत मुलगा आहे. या मालिकेचं नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. समृद्धी आणि अभिषेक यांची ही मालिका स्टार प्लसच्या माटी से बंधी डोर या मालिकेची कॉपी असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपण समृद्धी केळकर हिला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.